नमस्कार, मी आहे दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर. आम्ही आलेलो आहोत आता शेंद्रा MIDC, जी पंचतारांकित MIDC म्हणून ओळखल्या जाते. रॅडिको डिस्लरीज नावाची जी पंकजा मुंडे यांचे जे पती आहेत चारुदत्त पालवे आणि त्यांचा मुलगा जो आहे आर्यमान पालवे यांची ही कंपनी आहे आणि या ठिकाणी विविध देशी विदेशी दारूंची जे काही आहे या ठिकाणी कंपनीमध्ये उत्पादन होतं आता मोठ्या प्रमाणामध्ये. काही दिवसापूर्वी आम्ही केमिकलयुक्त पाण्याच्या संदर्भामध्ये व्हिडिओ प्रसिद्ध केला होता आणि संपूर्ण महाराष्ट्रामधील प्रेक्षकांनी त्या व्हिडिओबद्दल खेद व्यक्त केला होता. आज या ठिकाणी धक्कादायक माहिती माझ्या पाठीमागं बघत आहात आपण जे आहे या ठिकाणी ही जी काही मका आहे, मकाच्या ढिगाराखाली अनेक मजूर या ठिकाणी काम करणारे दबलेले आहेत आणि या मजुरांचा जीव जे आहे 3 जण बाहेर काढले गेलेले आहेत आणि माहिती मिळालेली जी काही आहे की जवळपास यामध्ये मोठमोठी जी काही धान्य आहेत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साठवणूक केली जाते आणि या धान्यामध्ये आपण जर बघितलं तर या धान्याच्या ढिगाराखाली जे आहेत अनेक जे काही मजूर आहेत काम करणारे ते दबल्या गेल्याची माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. आपण यापूर्वी देखील दैनिक बुलंद शक्तीच्या माध्यमातून या कंपनीच्या संदर्भामध्ये अनेक बातम्याच्या माध्यमातून जे काही या वस्तुस्थिती आपल्या लक्षात प्रेक्षकांच्या आणून दिली होती. तमाम या ठिकाणी आपण बघू शकता या ठिकाणी पोलिसांची पथकं आहेत, या ठिकाणी ॲम्ब्युलन्स देखील मोठ्या प्रमाणात आहे. हे जेसीबीचे आहेत, मोठमोठे जेसीबी आहेत, जवळपास 7-8 जेसीबी या ठिकाणी बचाव कार्यासाठी या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. पूर्ण बघू शकता आपण हा परिसर आहे रॅडिको डिस्लरीज कंपनीचा आहे आणि ही जी कंपनी आहे या संदर्भामध्ये आपण वेळोवेळी विविध खुलासे या ठिकाणी सादर केलेले आहेत आणि ही जी आपण दृश्य पाहतात अत्यंत मनाला धक्का देणारी ही जी दृश्य आहेत व्हिडिओ चित्रीकरणाच्या माध्यमातून आम्ही आपल्या लक्षात आणून देत आहोत. या ठिकाणी किती मजूर आहेत ते या आकडा आपल्याला अद्यापपर्यंत कळू शकलेला नाही. या ठिकाणी आपण बघत आहात की हे या ठिकाणी तुम्ही कोण आहात? 7 लोक आहेत का? बरं बरं. जे काम करणारे 7 मजूर आहेत आणि बचाव किती जणांचा करण्यात आला?
2 लोक जिवंत सापडले, 2 लोक डेड बॉडी.
2 जण मयत झाले, 2 जण जिवंत सापडले. आपण या भाऊच्या सांगण्यावरून आपल्याला अशी माहिती मिळते या ठिकाणी 2 जण मयत या ठिकाणी झालेले आहेत आणि 2 जण नेमका विषय आहे काय सांगणार?
ही जी रॅडिको कंपनी शेंद्रा MIDC मध्ये या ठिकाणी तिची टाकी ही 15 वर्ष जुनी आहे असं प्रथम माहितीमध्ये समजलेलं आहे आणि त्या ठिकाणी टाकीचं जे मेंटेनन्स आहे ते त्यामधील पूर्ण जे मटेरियल आहे ते खाली करून करायला पाहिजे होतं, पण त्यांनी पूर्ण मटेरियल भरलं असताना त्यांनी ते मेंटेनन्स केलं, त्यामुळे ते टाकीला तडा जाऊन त्याखाली 5 ते 7 लोक दबल्याचा अंदाज आहे. प्रत्यक्षदर्शनी आम्ही 4 लोक काढताना बघितलेले आहे, त्यामधले काही मृत होते आणि काही गंभीर जखमी होते. तसेच या ठिकाणी त्यांना कोणतीही सेफ्टी नसल्याचं या ठिकाणी निदर्शनामध्ये आलेलं आहे. रॅडिको कंपनीमध्ये ह्या अपघात असे वेळोवेळी होत असतात, पण हे दाबण्याचे प्रकार होतात, त्यामुळं इथला ह्या अपघात थांबायला काही तयार नाही आहे आणि कंपनीने जास्तीत जास्त सेफ्टीवर भर दिला पाहिजे, पण ते होताना दिसत नाही आहे.
पंचतारांकित असलेली जी काही कंपनी आहे रॅडिको डिस्टलरी, या कंपनीमध्ये आम्ही पोहोचल्यानंतर धक्कादायक खुलासे एक एक समोर येऊ लागलेले आहेत. माझ्यासोबत आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही अजित पवार गटाचे जे तालुका अध्यक्ष आहेत ते माझ्यासोबत आहेत. भाऊ, काय घटना घडली नेमकी, काय सांगायचं तुम्हाला?
दारू बनवणारी MIDC मध्ये बळीराजा ही कंपनी असून या ठिकाणी मेंटेनन्सचं काम चालू होतं. 3000 टन क्षमता असलेली मक्काची जी टाकी होती, त्या टाकीमध्ये मक्का असताना तिथं मेंटेनन्सचं काम सुरू होतं आणि त्याला वेल्डिंग करायचं काम त्या ठिकाणी चालू होतं. त्यावेळी वेल्डिंग करताना तो पत्रा फाटला गेला आणि ती कंपनी फाटली, ती टाकी फाटली आणि त्या कामगार, तिथं काम करणारे कामगार व त्याला वेल्डिंग करणारे जे वर्कर होते त्या खाली दबून त्यातील 3 लोकांचा जागेवर मृत्यू झालेला आहे आणि जे बाकीचे जे लोक आहेत त्यांचं शोधकाम त्या ठिकाणी चालू आहे.
किती आकडा किती?
माहितीनुसार जवळपास 8 ते 10 लोकांची माहिती आहे की तेवढे लोक तिथं काम करत होते.
तर ही कंपनी कोणाची आहे?
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे. बरं. बघा, ही कंपनीच्या पाण्याची विल्हेवाट लावली पाहिजे. एक तर दारू ही शरीरासाठी हानिकारक आहे आणि दारूमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात हे तर मान्यच आहे. आणि रॅडिको जी कंपनी आहे डिस्लरीज, तर या कंपनीचं जे केमिकलयुक्त पाणी आहे, इथं 5 किलोमीटर अंतरावरती आलो आपण, कुंभेफळच्या गावाच्या 1 किलोमीटर अंतरावरती आहोत आणि हे पाणी आहे पूर्ण केमिकलयुक्त पाणी आहे आणि केमिकलयुक्त पाण्यामुळे या शेतकऱ्याला जे आहे शाळूवर नांगर फिरावं लागलेलं आहे. आणि हे शेतकरी आपल्यासोबत आहेत. काका, काय म्हणणं आहे तुमचं या व्हिडिओमुळे?
आता असं पाणी म्हणल्यावर कसं जनावराला पाजायचं, कसं पिकाला द्यायचं? आता हे जनावर 10-11 आहे सगळे लहान मोठे.
किती जनावर आहेत? देश हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशामध्ये या शेतकऱ्यांचा कणा मोडकळीस आलेला आपल्याला दिसत आहे. माझ्या पाठीमागं बघत आहात, पूर्ण हा जो शाळू आहे उभ्या पिकावरती या शेतकऱ्यांनी नांगर फिरवलेले आहे. ही मुकी जनावर आहे, मुकी जनावर देखील जे आहे सर्जेराजाची जोडी आहे आणि मुकी जनावर देखील या ठिकाणी जे आहेत पाणी हे दूषित पित असतात, यांच्याही आरोग्याचा प्रश्न आहे. आपण बघत आहात, अत्यंत धक्कादायक विषय आहे. आम्ही काही पद्धतीचं जे आहे घाण, पूर्ण केमिकलयुक्त घाण ही मोठ्या प्रमाणात साचलेली आहे. आणि ही जी कंपनी आहे, रेडिकोची कंपनी आहे, त्या कंपनीतनं येणारं जे केमिकल आहे, केमिकलचा जो विसर्ग आहे, तो विसर्ग जो आहे थेट या तलावामध्ये येऊन साचतो आणि याचा परिणाम जो आहे आजूबाजूच्या शेतकऱ्यांना, त्यांच्या विहिरीच्या पाण्याला आणि जनावरांना देखील, मुक्या जनावरांना तरी याचा त्रास सहन करावा लागत आहे. अतिशय ही धक्कादायक चित्र आपण बघितली तर मानवी मनाला विचार करायला भाग पडेल. आपण पंकजा मुंडे, आपण खूप महाराष्ट्रामध्ये मोठमोठी भाषणं करता स्टेजवर, आपलं नाव देखील खूप मोठं आहे. तर या ठिकाणी नाव मोठं लक्षण खोटं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपले जे पती आहे चारुदत्त पालवे असतील किंवा आपला मुलगा असेल आर्यमान पालवे, यांच्या नावाचे जे आम्ही सर्च केलं तर यांच्या नावाने ही सर्व काही कंपनी येते. याच्यामध्ये अग्रवाल आहे. तलावात खूप मोठं पाणी साचलेलं आहे, तलाव तुडुंब भरलेला आहे या ठिकाणी. ही बघितली आपण दृश्य, अशा पद्धतीची सगळीकडे घाण आहे तलावामध्ये, बी पाणी नाही आहे, फक्त आणि फक्त माणसं मारायचं हे पाणी आहे. जिवंतपणी मरण यात्रा, अक्षरशः दुर्गंध एवढी पसरलेली आहे की छत्रपती संभाजीनगर पंचतारांकित शेंद्रा MIDC मध्ये आम्ही आल्यानंतर या ठिकाणी गेली एक तास झाले आम्ही या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार रमेश मुंडलोड यांनी या ठिकाणी आलेले आहेत. आणि मुंडलोड साहेब, अत्यंत दुर्दैवी घटना आहे, अनेक जणांनी या घटनेशी संलग्न निषेध व्यक्त केलेला आहे आणि गरीब मजूर या ठिकाणी ढिगाराखाली दबलेले आहेत. आपली काय भूमिका असणार आहे प्रशासन?
तर आता बचाव कार्य चालू आहे, बघू आपण नेमकी दुर्घटना कशामुळे झाली, काय झाली, चौकशी होईल. चौकशीनंतर मग काय कारवाई करायची. सध्या तरी बचाव कार्य करून कोणी आहे का जिवंत बघणार.
या केमिकल युक्त पाण्यामुळे देखील आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या, बहुतेक केमिकल विषय आहे तुमचा, शेतकऱ्यांच्या जमीन नापीक पडलेल्या आहे, शेतकऱ्यांच्या विहिरीला देखील दूषित पाणी येते, बोरला देखील दूषित पाणी येते, याबद्दल देखील प्रशासनाच्या वतीनं भूमिका घेतल्या जात आहे.
तसं काय असेल तर आपण त्याची चौकशी करू.
अच्छा, हे होते छत्रपती संभाजीनगर तालुक्याचे तहसीलदार रमेश मुंडलोट साहेब. यांच्या संदर्भामध्ये जी रेडिको डिस्टिलरीज कंपनी आहे, या कंपनीच्या संदर्भामध्ये 8 दिवसापूर्वी आम्ही धक्कादायक एक व्हिडिओ चित्रीकरणाच्या माध्यमातून केमिकलचा विषय चव्हाट्यावर आणला होता. महाराष्ट्रातील तमाम जनतेने या घटनेसंदर्भामध्ये निषेध व्यक्त केला होता आणि ही छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील ही पंचतारांकित जी काही शेंद्रा MIDC आहे, शेंद्रा MIDC मध्ये आजची ही ताजी घटना आहे की या संदर्भामध्ये प्रशासन किती निष्क्रिय आहे आणि ही जी कंपनी आहे राजकारणामध्ये सक्रिय असलेल्या पंकजा ज्या मुंडे आहेत आणि त्यांचे जे पती आहेत चारुदत्त पालवे आणि त्यांचा मुलगा जो आर्यमान पालवे यांची ही कंपनी आहे. एकीकडे राजकारणाचा खूप काही विकासाचा आरसा दाखवायचा आणि दुसरीकडे गोरगरीब मजुरांच्या मृत्यूचा सापळा या ठिकाणी रचायचा, अतिशय दुर्दैवी आणि खेदजनक घटना आहे. अशा संदर्भामध्ये जे काही आहे राजकीय नेते फक्त बडी बडी बातें करतात आणि या संदर्भामध्ये लक्षवेधी का लावत नाहीये, विधानसभेमध्ये मुद्दा हा का उपस्थित करत नाहीये, संसदेमध्ये असा मुद्दा का उपस्थित केला जात नाहीये? महाराष्ट्रामध्ये अनेक गोरगरीब जे महिला आहेत त्यांचे संसार उद्ध्वस्त करण्याची जणू काही सुपारीच घेतली का, अशा मजुरांना संपवण्याची जणू काही सुपारीच घेतली का, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. दैनिक बुलंद शक्तीने या अगोदर देखील या संदर्भामध्ये अनेक धक्कादायक खुलासे या कंपनीशी संलग्न केलेले आहेत. मात्र निगरगट्टा असलेल्या आणि राजकीय दबावामध्ये दबलेल्या प्रशासनाकडनं कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही, कारण की अर्थपूर्ण संबंध सर्व विभागाचे या यांच्याशी असल्यामुळे त्या गोष्टीवर कारवाई केली जात नाही. आता ही गंभीर घटना आहे. 3 मजुरांचा दुर्दैवी या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, एक जखमी आहे आणि एक मजूर या ढिगाराखाली दबलेले आहे. पाठीमागे आपण बघत आहात हा पूर्ण ढिगारा आहे, कोठा होता खूप मोठा, हजारो क्विंटल जे आहे या ठिकाणी हे धान्य होतं. आणि
एक दोन मिनिटं थांब यार.
कंपनीवाले आले तहसीलदार आले होते ना, कोण आलं तहसीलदार? तेच मला विचारायचं होतं की किती लोक कामावर होते आणि त्याच्यात दबलेले किती, अजून काढले किती, त्यात मृत किती आहे, मेले किती, राहिले किती? नाही आहे कन्फर्म. मग त्यांच्या त्यांच्या नाही नाही, पण त्यांच्या कंपनीमध्ये आतमध्ये इन आणि आउट गेटला कोणी लोक आले असतील सकाळपासून, तेवढी तर संख्या असेल ना आपल्या कंपनीची. हो, मी आता स्पॉटवर आलोय आणि इथं तर पत्ता नाही कोणाचा काही.
पहिले त्यांनी आपल्याला माहिती दिली, त्यामध्ये चार जण सांगितले, त्यातले तिघ जण ठेकेदार.
तुम्ही रजिस्टर तपासलं का त्यांचं?
हा, तिघ जण.
तर ते चार म्हणते, मग आपण चार म्हणतो.
नाही नाही आपण ठेकेदार आणि कंपनी दोघांच माहिती घेतली आणि त्याच्या कंपनीमध्ये जे मेंटेनन्स असे ठेकेदार ते
आज कंपनी बंद होती.
नाही नाही, बंद नाही. मेंटेनन्स, ठेकेदार हे ते त्याचे वेगवेगळे लोक कामाला होते. तर लंच
साहेब, एक 25 एकरचा तलाव इथं केमिकलयुक्त पाण्याने या कंपनीच्या भरलेला आहे.
तिथंच आहे कंपनीमध्येच आहे.
तर त्या तलावाच्या मध्ये जे आहेत सर्व जनावरे अनेक मृत्युमुखी पडत आहे, कुठलाही सजीव प्राणी नाही.
नाही नाही, तो आपला पोरा नाही सापडला अजून. नाही ना, रात्री तीन सापडले पण आपला नाही सापडला.
आजूबाजूच्या ग्रामपंचायतला केमिकलयुक्तच पाणी येतं या कंपनीचं. याबाबत आपण काय सांगा?
ते 3500 टनची ती टाकी सापडलाच नाही.
ते पोल्युशन कंट्रोल बोर्डाकडे या पद्धतीचं पत्र याच्यापूर्वीच मी एक 15 दिवसापूर्वी गावच्या ग्रामपंचायतीची, कुंभेफळच्या ग्रामपंचायतीची तक्रार दिली होती आम्हाला त्या तिथल्या सरपंचानी, आणि त्या तक्रारीमध्ये हेच लिहिलं होतं की आमच्या गावाला पाणी दूषित येत आहे, पूर्ण शेतीचं आणि विहिरीचं पाणी शेतीला देण्यात येणारं खराब झालंय, अशा पद्धतीचा आक्षेप आला होता.
मका वाळली पण ती टाकी फाटली. हो, काळे साहेब आहेत ना. हो, गेले गेले. 2:30 वाजता होईल.
त्या संदर्भातला रिपोर्ट मला लवकरच पोल्युशन कंट्रोल डिपार्टमेंटकडून उपलब्ध होईल. निश्चितपणाने या कंपनीवर त्या दृष्टीने शासनाला कारवाई करायला सांगतो.
ते बेकार झाले.